एक एप्रिलपासून तुमच्या पगारावरती कोणते कर बदल होणार? कोणत्या नवीन नियमानुसार तुमचे कर असतील? नवीन कर नियमात कुठले फायदे व कुठले तोटे आहेत आणि सरकारने टॅक्स पेईंग लोकांसाठी काय नवीन केलंय, संपूर्ण माहिती जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आणि जुन्या टॅक्स रेजिममधील फरक. सध्या आपल्याकडे दोन प्रकारचे टॅक्स स्लॅब आहेत. एक जुना टॅक्स रेजिम, ज्यामध्ये विविध सूट आणि वजावट म्हणजेच डिडक्शन मिळतात, तर आताच्या नवीन टॅक्स रेजिमनुसार ज्यामध्ये कमी टॅक्स स्लॅब आहेत पण कुठल्याही प्रकारची सूट किंवा वजावट मिळत नाही. परंतु दोन हजार पंचवीस पासून सरकारने नवीन टॅक्स स्लॅब अधिक आकर्षक बनवण्यासाठी काही बदल केले आहेत. चला तर मग बघूया ते सर्व बदल. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून झालेले मुख्य बदल. नवीन टॅक्स रेजिम खालीलप्रमाणे असेल, ज्यामध्ये शून्य ते तीन लाखापर्यंत कुठलाही कर नाही म्हणजे टॅक्स फ्री असेल. तीन ते सहा लाख रुपये यामध्ये पाच टक्के कर इतका असेल. सहा ते नऊ लाख रुपये यामध्ये आपणास दहा टक्के कर. नऊ ते बारा लाख रुपये यामध्ये आपणास पंधरा टक्के कर लागेल. बारा ते पंधरा लाख रुपये यामध्ये आपणास वीस टक्के कर भरावा लागेल. परंतु आपले उत्पन्न पंधरा लाखापेक्षा अधिक असेल तर आपणास तीस टक्के कर इतका भरावा लागेल. स्टँडर्ड डिडक्शनचा लाभ. आता नवीन टॅक्स रेजिममध्ये देखील पन्नास हजार रुपयांची स्टँडर्ड डिडक्शन सुविधा असेल, जी पूर्वी फक्त जुन्या कर प्रणालीमध्ये उपलब्ध होती. याचा अर्थ असा की एकूण उत्पन्नातून पन्नास हजार रुपये एवढी अमाऊंट वजा करण्यात येईल. त्यामुळे करदायित्व हे आपले कमी होणार आहे. करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढली आहे. पूर्वी नवीन टॅक्स रेजिम अंतर्गत पाच लाख रुपये इतके उत्पन्न करमुक्त होते, परंतु आता सात लाख रुपयापर्यंत कुठलाही कर भरावा लागणार नाही. म्हणजेच जर तुमचे उत्पन्न हे सात लाखापेक्षा कमी असेल तर आपणास कुठलाही कर भरावा लागणार नाही, तर तुम्हाला एकही रुपया कर भरण्याची आवश्यकता नाही. परंतु यामध्ये काही जुने टॅक्स लाभ हे बंद होणार आहेत. जर तुम्ही नवीन टॅक्स रेजिम स्वीकारली तर काही विशिष्ट कर लाभ हे बंद होणार आहेत. उदाहरणार्थ ऐंशी सी अंतर्गत मिळणारी दीड लाख रुपयाची वजावट किंवा सवलत मिळणार नाही. एच आर ए म्हणजेच हाऊस रेंट अलाउन्स आणि एल टी ए म्हणजेच लिव्ह ट्रॅव्हल अलाउन्स वजावट लागू होणार नाही. तसेच मेडिकल इन्शुरन्स प्रीमियमवरील ऐंशी डी ही वजावट बंद होईल. तर मग आता प्रश्न उरतो की नवीन टॅक्स रेजिम ही स्वीकारावी की नाही. आता महत्वाचा प्रश्न, तुम्ही नवीन टॅक्स रेजिम स्वीकारावी की नाही? जर तुमच्याकडे जास्त गुंतवणूक, गृहकर्ज व इन्शुरन्स असेल तर जुनी टॅक्स रेजिम फायद्याची ठरेल. परंतु जर तुमच्याकडे फारशी वजावट म्हणजे डिडक्शन नसतील तर नवीन टॅक्स रेजिम ही सोपी व कमी टॅक्स देणारी ठरू शकते. सरकारने नवीन टॅक्स रेजिमला डिफॉल्ट पर्याय ठेवले आहे, म्हणजे जर तुम्ही कुठलाही पर्याय निवडला नाही तर नवीन रेजिम लागू होईल. निष्कर्ष. तर मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू झालेल्या नवीन कर नियमामुळे करदात्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. तुम्ही कोणता पर्याय निवडायचा हे तुमच्या उत्पन्नावर व पूर्णपणे गुंतवणुकीवर अवलंबून असेल. जर आपणास हा व्हिडिओ उपयुक्त असा वाटला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Maharashtra Live यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी.